बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशिवराय राय महाराज बोला काय झालंय कोण बोलत सावळून के बोलतो धाराशिवून काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय चुकी हा काय चुकी जाईल माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही हा ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं काही पहिल्यांदा कोण दिलं कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं का कोर्टात का काँग्रेस हा मग भाजपचं टिकलं का टिकलं की कुठं महाविकास आघाडीचं सरकार आलेवर उद्धव ठाकरे का सर किती शिक्षण झालं दादा तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणार नाही महाविकास लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग बरशीला पाडतो त्याला पाडतो मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला का भाऊ अकरा वर्षाचा होतं तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊने अकरा वर्षी घेतली का काय केलं सांगतो तुला तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे माहित सगळे रावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा कोणाला किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही अवघ्यान पाहुण्या रावड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही ना आणि समाज तर लिहिला आमचा राहिला त्या मनोदाच्या विरोधात बोलावला तुम्ही आणि त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मनोदा मालकच आहे आमचा एक मिनिट आहे का तुम्ही माझे हा मनोजाच्या विरोधात राजीभाऊ काय बोलले काय बोलले माझे सभा उधळून लावीन ही लावीन ती लावीन नाही नाही एसबीसी च आरक्षण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं आहोत सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं एसआयसी चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस नागो आहे फाटका माणूस आहे का एसआयटी रद्द करून उपयोग आहे नाही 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 लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतो त्या माणसाकडं नाही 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 विषय संपाय त्याच्यावर सुद्धा त्याच्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे विषय मजली काय सरकारवर दबाव टाकून ओबीसी मधून आरक्षण मागा की हो आज पत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले भाऊ विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं म्हणून उद्या मुंबईला पत्र घेऊन की ओबीसीतला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा हा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ला आरक्षण द्या ह्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोला म्हणून पत्र काढले मेन केला उद्या पत्र घेऊन मुंबईत ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि यात तुम्हाला सांगतो मी यात सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही हा आणि ते अण्णा शून पुढे कोण केलं